हा मुंबई गोवा महामार्गावरचा एक भाग आहे, जिथं मागच्या वेळी देखील ॲक्सिडेंट झाला होता, आता देखील ॲक्सिडेंट झाला आहे. आणि याच्यामध्ये ठेकेदारानं पूर्वी या रस्त्याच्या बाबतीमध्ये जो वेळकाढू धोरण केलं होतं, त्याच्यानंतर आता सबलेट केलेलं काम हे काही कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करत आहेत. पावसामुळं असेल किंवा अन्य काही बाबीमुळं असेल, संपूर्ण रस्त्याला ह्या 2 किलोमीटरमध्ये खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये गाडी कदाचित लोडची आवरत नाही आणि दुर्दैवानं आज त्याच्यामध्ये एक 23 वर्षाचा मुलगा देखील मृत्युमुखी पडलेला आहे. मी सगळ्या इथल्या ग्रामस्थांना मुद्दाम करून भेटायला आलो होतो, कारण नॅशनल हायवेच्या संदर्भातली चर्चा परवा देखील मी गडकरी साहेबांबरोबर केलेली आहे. गडकरी साहेबांनी देखील आश्वस्त केले की येत्या 6 महिन्यामध्ये पूर्ण हा नॅशनल हायवे पूर्ण होईल, परंतु पावसामध्ये जे अपघात होत आहेत त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे म्हणून उद्या सकाळी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः या संदर्भातली बैठक लावलेली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं आहे. वेगवेगळे पर्याय जे ग्रामस्थांनी सांगितले ते काढण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही सगळे आहोत आणि हा माझ्याच मतदारसंघातला भाग आहे म्हणून ग्रामस्थांची चर्चा करण्यासाठी मी इथं आलो होतो.
Thank you.